hingoli च्या औंढा नागनाथ तालुक्यामध्ये गेल्या आठवड्यात मोठा पाऊस झाला. अनेक ठिकाणी आलेल्या अतिवृष्टीनं कयाधूला आलेला महापूर सगळ्यांनीच पाहिला. पण या नुकसानीनंतर आता नवं संकट उभं राहिलंय. अनेक पिकांवर कीड रोगाचा प्रादुर्भाव झालाय, तर काही ठिकाणी उडीद मुगाला कोंब आलेत आणि त्यामुळे अतिवृष्टीतून वाचलेल्या पिकाचं नुकसान होत आहे.
शेंगाला पावसामुळं नुकसान झालेलं आहे. ते मूग त्यापासून खराब झाले, त्याच्यावर धुई पडली, त्याच्यावर काय रोग तयार झाला, त्याच्या शेंगाला कोंब फुटले, त्याच्यातून झाड तयार व्हायला तर.
या पावसामुळे तोडणीला आलेल्या मुगाच्या शेंगांना झाडावरच मोड आल्यानं हे मूग आता सोडून द्यावे लागणार आहेत. औंढा तालुका डोंगराळ भाग असल्यानं शेतकरी मुगाच्या पेरणीला प्राधान्य देतात. यावर्षी मृग नक्षत्रामध्ये झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांनी डाळीसाठी मूग उडीदाची पेरणी केली. पाऊस लवकर पडल्यानं मूग बऱ्यापैकी आला होता, पण त्याचा आता न भरून येणारं नुकसान झालंय.
या पावसामुळं या मुगाचं नुकसान खूप झालेलं आहे. शेंगा तोडाय आल्या होत्या, पण त्याच्यामुळं त्या अगोदरच त्या शेंगा तोडून घेतल्याच्या अगोदरच त्याला मोड फुटले. मोड फुटून पण त्याचं झाड तयार झालं. त्या सोयाबीनचं बी खूप नुकसान झालेलं आहे, तुरीचं खूप झालेलं आहे, ज्वारीच्या झाडाचं खूप झालेलं नुकसान आहे.
सततच्या पावसानं मुगाच्या पिकाचं झालेलं हे नुकसान पैशात तर भरून येणार नाहीये. हवामान बदलाच्या संकटानं शेतकरी पुरता त्रस्त झालाय. हवामान आधारित शेती कशी करायची हा प्रश्न शेतकऱ्यांसह संशोधकांना पडलाय. हा प्रश्न येत्या काळात शेती क्षेत्रापुढचं संकट आणखी गंभीर करणार आहे. Kanhaiya Khandelwal, news18 Lokmat, Hingoli.